ज्यावेळेस एकनाथ शिंदेंनी अशा प्रकारचं बंड केलं होतं आणि शिवसेनेवरती दावा केला होता, त्यावेळेस अजित पवारांचा एक व्हिडिओ तुम्ही देखील बघितला असेल की वेगळा पक्ष काढायचा ना तो पक्ष काय करायचा, याची आठवण कुठेतरी होते.
मी एवढा खरंच विचारच करत नाही. झालं गेलं गंगेला वाहिलं. जे सत्य आहे त्या सत्याच्या मार्गाने चालायचं. कधी काळ आमच्या आयुष्यात आता हा संघर्षाचा काळ आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष येतो, त्याच्यावर निष्ठेने आणि सत्तेने तो मार्ग अनेक वेळा परखड असतो, अवघड असतो, पण शेवटी सत्यमेव जयते.
निकाल तुमच्या बाजूने लागेल अशी आशा आहे, कारण रोहित पवार असं म्हणतात की परवा एक भाजपचे नेते होते, ते म्हणाले की ज्या अर्थी अजित पवारांनी एकनाथ शिंदे नंतर बंड केलं त्या अर्थी अभ्यास करूनच केला असावं. त्यावरती रोहित पवार असं म्हणाले, ज्या अर्थी भाजपचे नेते असं म्हणतायत की नक्की म्हणजे नक्कीच जो निकाल आहे तो उलटा लागेल, अपेक्षेप्रमाणे लागणार नाही.
काही शक्यता नाकारता येत नाही. याचं कारण असं, माननीय आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नेहमी म्हणतात की राज्य अदृश्य शक्ती चालवते. त्याच्यामुळे ही कोण अदृश्य शक्ती आहे, ती न्यूक्लिअर आहे, ती कॉस्मिक आहे, कारण का मी सायन्सची स्टुडंट आहे. त्याच्यामुळे अदृश्य शक्ती म्हणजे कोण, म्हणजे cosmic energy, nuclear energy, wind energy, काही असू शकते. त्याच्यामुळे कुठली एनर्जी आहे मला माहिती नाही, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात ही एनर्जी आहे, ती एनर्जी नक्की काय आहे आणि तो काय निर्णय घेते असं मुख्यमंत्रीच म्हणतात. त्याच्यामुळे शक्यता नाकारता येत नाही. पण कागदपत्र ही आणि जे खरं आहे, जे सत्य आहे, ते आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने. खरं तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की विरोधी पक्षातल्या 95% लोकांना आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI आणि ED याच्या नोटिसेस आहेत. आणि हे मी म्हणत नाही, हा आरोप नाही आहे माझा, हा भारत सरकारनेच तुमच्या चॅनलवर दिलेला ऑफिशियल डेटा आहे, वर्तमानपत्रात आले. त्याच्यामुळे विरोधी बोलला की त्यांना आईस करायचं, म्हणजे इन्कम टॅक्स, CBI आणि ED ही नवीन पद्धत गेल्या एक 8-10 वर्षात भारतात सुरू झालेली आहे. कदाचित त्याच्याचमुळे त्यालाही नोटीस आली असेल. त्यामुळे अशी एक दबती चर्चा सगळीकडे समाजात ऐकू येते. ठीक आहे, पण शेवटी हा देश संविधानाने चालतो, त्याच्यामुळे संविधानातही विरोधाला जागा आहे. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहमीच सांगितलं पाहिजे, सत्ताधारी पक्ष असला तरी विरोधकही असलाच पाहिजे. त्यामुळे आम्ही काय विरोध करतो? आम्ही फक्त कांद्याला भाव मागतोय, आम्ही दुधाला भाव मागतो, दुसरं काय मागतोय आम्ही? पण जर शेतकऱ्याला न्याय मागण्यासाठी, कष्ट करणाऱ्यांसाठी न्याय मागण्यासाठी, बेरोजगारीच्या विरोधात, महागाईच्या विरोधात बोलणं या देशात जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मला मान्य.
सातत्यानं काल जो इव्हेंट झाला त्याच्याकडे एक सत्ताधारी म्हणतायत की हा एक इव्हेंट आहे, जर चौकशी नव्हती तर आम्हाला देखील चौकशी असणार आहे, इव्हेंट करण्याची काय गरज?
इव्हेंट त्यांना वाटत असेल, कारण त्यांनी ज्या ज्या लोकांवर आरोप केले, काश्मीर टू कन्याकुमारी, तुम्ही डेटा काढून बघा, ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले ते जर भारतीय जनता पक्षात गेले त्यांच्या पुढे केसचं काय झालं? म्हणजे जे विरोधात आहेत ते गुन्हेगार, भ्रष्टाचारी, तेच भ्रष्टाचाराचे आरोप जेव्हा भारतीय जनता पक्ष करतं तेव्हा भारतीय जनता पक्ष जेव्हा त्यांच्या पक्षात त्यांना घेतं, मग त्या वॉशिंग मशीनच्या थ्रू मग ते भ्रष्टाचाराचे आरोप जातात कुठे? आणि हे पहिले तर आरोप खरे आहेत का ह्याच्यापासून सुरुवात आहे, कारण का आरोप पहिले तर करतात, पुढे काय होतं त्या आरोपांचं? त्याच्यामुळे लोकांना भीती दाखवून दडपशाहीची पद्धत या देशात आणि राज्यात सुरू झालेली आहे आणि दडपशाही आम्ही सहन करणार नाही. या लोकशाही आणि लोकशाहीच्याच मार्गाने हा देश चालला पाहिजे.
राष्ट्रवादीच्या अपात्रतेची सुनावणी सकाळच्या सत्रात तुम्ही तिकडे होता, नेमकं काय घडलं, पुढं काय?
मला असं वाटतं केस चाललेली आहे. आदरणीय पवार साहेब स्वतः 28 वर्षांनी जवळपास त्या असेंब्लीमध्ये आले, त्यामुळे त्यांनाही आनंद झाला की ज्या वास्तूवर, ज्या बिल्डिंगवर त्यांचं नाव आहे आज, त्या बिल्डिंगमध्ये ते आले आणि आम्हालाही आनंद वाटला की ते आले. कारण शेवटी तुम्हाला आठवत असेल, इलेक्शन कमिशनच्या प्रत्येक हिअरिंगला आदरणीय पवार साहेब राहिलेले आहेत. आजही ते या अपात्रतेसाठी सकाळी होते, कारण मी इथे बारामतीला आले पण साहेब स्वतः 2:30 वाजेपर्यंत तिथेच होते, चालू होती सुनावणी तेव्हा. शेवटी आपल्या लोकांबरोबर आपण उभं राहिलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा हे पवार साहेबांचं बाळ आहे, ते त्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत. म्हणजे एक कुटुंब म्हणून त्यांनी हा पक्ष प्रेमाने सगळ्यांना वाढवला. खूप मोठी सत्ता आली, त्याच्यात नवीन नेतृत्व या राज्याला आणि देशाला मिळालं. त्यामुळे कुटुंब म्हणून गेले 25 वर्ष एक घरगुती प्रेम, आदर एकामेकाचा ठेवून हा पक्ष चालला आणि अतिशय प्रेमाने आणि खेळीमेळीच्या वातावरणात तो चालला. हे दुर्दैव आहे की ह्या चांगल्या वातावरणामध्ये मीठ टाकायचं पाप हे एका अदृश्य शक्तीने केलं आहे आणि त्याच्यामुळे ज्या घटना होत आहेत, तर मला खरंच अभिमान वाटतो की आदरणीय पवारसाहेब सगळ्या इलेक्शन कमिशनच्या जेव्हा जेव्हा हिअरिंग होतं त्याला गेले, आजही गेले. त्याच्यामुळे ते तिथे बाजूला एका कोपऱ्यात हाताची घडी घालून शांतपणे बसतात, कारण त्यांनाही त्या पक्षाबद्दल, सहकाऱ्यांबद्दल आणि शेवटच्या कार्यकर्त्याबद्दल प्रचंड प्रेम आणि आदर आहे. आणि आज पवारसाहेब जे काही आहेत हे महाराष्ट्र आणि देशातले असंख्य मायबाप जनतेच्या प्रेमामुळे आज आहोत, याची जाणीव आम्हाला. खरं तर गेले 1.5 महिने, 1.5 ते जवळपास 2 महिने अंगणवाडी सेविका आंदोलन करतायत. प्रचंड अडचणीच्या काळातून त्या चाललेल्या आहेत आणि त्याच्यामुळे फुल ना फुलाची पाकळी, त्यांच्या नोकरी आम्ही सत्तेमध्ये नाही आहोत, त्याच्यामुळे त्यांच्या नोकरीला आंदोलनाच करू शकतो. पण या नवीन वर्षात आणि हा जो संक्रांतीचा काळ आहे तर त्यांच्यासाठी थोडंसं का होईना एवढं तरी आम्ही नक्कीच करू शकतो की काही आनंदाचे क्षण हे ते तर आम्ही नक्कीच देऊ शकतो. म्हणजे एक बहिणीच्या नात्याने आज आमच्या या सगळ्या महिलांना हळदी कुंकाच्या नात्याने आम्ही इथे बोलवलं आहे. त्यांचं आंदोलन अनेक भागात राज्यात आजही चालू आहे. माझी सरकारला विनंती राहील की सरकारने तातडीने त्यांची चर्चा केली पाहिजे आणि अंगणवाडी सेविका, आशा वर्कर या सगळ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.